नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही आहात ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते आपल्या रि राजश्रीच्या चॅनलवर. तर चला, राजश्रीच्या लग्नाचा वाढदिवस होता तीन डिसेंबरला. त्यावेळी मी राजश्रीच्या का नाही लग्नाचे व्हिडिओ टाकले आणि त्यावर का नाही छोटासा व्हिडिओ असणार आहे, बघा हा व्हिडिओ. आपली पहिलीची फॅमिली आहे ना, यूट्यूब फॅमिलीला माहीत आहे. आता काय नवीन ताई भाऊ आहेत ना त्यांना माहीत नाही. तर असे खूप सारे कमेंट आहेत कुणाला मला का नाही म्हणजे गप्पा असं राहिले की आज मी नकोच म्हणत होती. आज फौजी साहेब म्हटले की तू बनवून सांग एक दोन मिनटाचा व्हिडिओ, म्हणजे समजेल त्यांना. ब्लाऊज कटिंग करत आहे, थंडी आहे दिल्लीला खूप सारी. आणि चला मी सांगते, आता गेले जून आणि म्हटलं टाकावं एक छोटासा व्हिडिओ. तर आता पहिली तर आपली राजश्री हा चॅनल माझ्या बहिणीचाच आहे. जी नवीन माझे बहिणी भाऊ बघतात नवीन फॅमिली, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि जी माझी पहिल्यापासून आम्हाला जुडलेली आहेत, राजश्रीला राजश्री गेल्यानंतर मला आतापर्यंत सपोर्ट केला, आणलं आहे इथपर्यंत, त्या फॅमिलीला सर्व माहीत आहे की सर्वांचं म्हणणं हे आहे. आता जी नवीन नवीन बघते ती हा व्हिडिओ का टाकला आहे न हे हां असं आहे, ठीक आहे. हा व्हिडिओ का टाकला आहे त्याचे उत्तरं भेटतील. आणि हे गाणं ह्या व्हिडिओवर हे गाणं लावण्याचं कारण काय आहे हे पण उत्तरं भेटेल. तर न न काही सांगताना ह्यांना असं का म्हणून व्हिडिओ टाकलाय सांगते का टाकलाय. दुसरी गोष्ट काय झालं ह्यांना, म्हणजे ह्या दोघांना काय झालंय हे पण सांगते. माझी बहीण आहे ती जी मुलगी आहे, कोर्ट मॅरेज आम्ही केलं होतं. माझ्या मुली बहिणीचं लग्न लावलं होतं कोर्ट मॅरेज तीन डिसेंबरला. तर ती माझी बहीण आहे आणि तो मुलगा माझ्या बहिणीचा मिस्टर आहे. तर त्यांना मी तुम्हाला सांगते, खूप मोठी हिस्ट्री आहे, खूप मोठी. माझ्या बहिणीने तोंडानं सांगून स्वतःच्या भाषात, स्वतःच्या बोली, स्वतःच्या दुःखात, स्वतःच्या सुखात, म्हणजे जे पण आहे सुख दुःख जे पण काय आहे माझ्या बहिणीनं स्वतःहून शेअर केलेले ह्याच चॅनलवर व्हिडिओ आहेत. तुम्ही थोडेसे वर करा व्हिडिओ, म्हणजे सारा व्हिडिओच्या लाईनमध्ये जावा आणि व्हिडिओ वर करून तुम्ही पहिल्यापासून हिस्ट्री बघितली, मी सांगण्यापेक्षा तिथं खूप चांगलं म्हणजे तुम्हाला समजेल खूप खूप छानपैकी. जसं की माझ्या बहिणीनं स्टेप बाय स्टेप सगळं सांगितलेलं आहे. ह्या यूट्यूब फॅमिलीपासून काहीसुद्धा लपलेलं नाही. तर माझी बहीण ह्या दुनियातनं गेली तीन वर्ष झाले, माझ्या दाजीला जाऊन चार वर्ष झाले, त्यांच्या लग्नाला पाच वर्ष, म्हणजे चार वर्ष संपून त्या मुलगा जे आहे माझ्या बहिणीचा माझ्यापेक्षा लहान चौथ्या नंबर, मी एक नंबर, माझे दोन भाऊ आणि ती लास्टची बहीण. तर सर्वात लास्ट होते, त्याचा मिस्टर आहे, ते चार वर्ष संपून पाच वर्ष लागला. लग्न होऊन फक्त आठ महिन्यात वारलेला आहे मुलगा तो. आणि माझी बहीण प्रेग्नेंट होती.
बाळाचं तोंड पण त्या मुलानं पाहिलं नाही. सात महिन्याचं प्रेग म्हणजे पोटात बाळ होतं आणि बाळ झाल्यानंतर बाळ सात महिन्यात असताना ती तोंडसुद्धा पाहिलं नाही. करोनामुळे निधन झालं आहे. माझ्या बहिणीनं सगळं सांगितलं आहे. त्याच्या प्रेमापोटी तिनं ऑपरेशन केलं. दहा महिन्यानंतर बाळ त्याला आम्ही ऑपरेशन करायला लावलो डॉक्टरांना. दहा महिन्यात झालं आणि सात महिन्याचं बाळ झालं की माझी बहीण पण त्याच्याच प्रेमापोटी निघून गेली. मुलाच्या खूप सारे असे दाखवलेले व्हिडिओज आहेत, खूप सारे डॉक्टर इलाज सगळं केला होता आणि तरी पण माझी बहीण राहिली नाही. आपल्या मिस्टरांच्या आठवणीत डिप्रेशनमध्ये गेलेली आहे होती. आणि त्यावेळी डिप्रेशनमध्ये गेल्यानंतर आम्ही काही डॉक्टरांनीसुद्धा म्हणजे खूप प्रयत्न केलं, खूप सर्व डॉक्टर आम्ही सांगली कुठं नाही तसं, जसं विजापूर सगळीकडं, कराड, विजापूर, सांगली, असं सातारा कुठलंही सुटलेलं नाही, सगळीकडं दवाखाना केला तरी माझ्या बहिणी म्हणजे आपल्या नवऱ्याच्या म्हणजे तिच्या नवऱ्याच्या प्रेमाच्या म्हणजे पोटी गेली, डिप्रेशनमध्ये गेली. तीन महिने अशी होती, दोन महिने संपले, तिसऱ्या महिन्यात ती पण म्हणजे आजारात, म्हणजे बाळ तिचं पण सात महिन्याचं झालं जन्माला येऊन, ती पण सात महिन्यानंतर ती पण गेली. तर लय मोठी कहाणी आहे माझ्या बहिणीची, तर खूप म्हणजे खूप. आता बाळ आहे चार वर्षाचं, सारखं रिपीट रिपीट करण्यात का नाही ते चांगलं नाही, म्हणून का नाही सगळी स्टोरी आहे. थोडंसं माझ्या बहिणीनं व्हिडिओवर करा. खूप सारे असे कमेंट आहे, का टाकला व्हिडिओ माहीत नसताना, कुणाला स्टोरी माहीत नाही, ह्या दोघांना काय झालं माहीत नाही, तर हे गाणं लावण्याचं कारण माहीत नाही आणि ज का झालं होतं काय एक्झॅक्टली, सारखं तुम्ही असं म्हणता. थोडंसं व्हिडिओच्या काहीतरी असणार आहे, प्रत्येक आपण ते शॉर्ट छोट्याशा व्हिडिओमधनं तुम्हाला कळणारच नाही ना, ते गाण्यावर एक शॉर्ट आहे त्यामुळं कळणारच नाही. प्रत्येक ॲनिव्हर्सरीला त्यांचे म्हणजे ॲनिव्हर्सरी असली, लग्नाचा वाढदिवस, त्यांचा व्हिडिओ येतच राहणार. तो व्हिडिओ मी जपून ठेवलेला आहे, जेवढे पण बनवलेले माझ्या मिस्टरांनी गा त्यांच्या लग्नाचा, सांगली सांगलीच्या कोर्टाचं, हो सांगलीच्या कोर्टामध्ये दोन हजार वीसमध्ये माझ्या बहिणीचं लग्न झालं आहे. दोन हजार वीसमध्ये एकवीसमध्ये माझे म्हणजे खूपच काय झालेलं आहे, त्यामुळं ना ती हिस्ट्री बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती भेटेल. आणि ही खरंच आहे, ती दोघं पण ह्या आपल्यासोबत नाहीत. दे इतकी चांगली होती, त्यांचा संसार बी खूप सुखाचा चालला होता आणि पुढंही चालला असता. नजर लागली काय लागली, दोघं पण नाहीत. आणि तुम्ही बघा, माझ्या बहिणीचे शब्द आम्ही ऐकू शकत नाही, त्यांचा व्हिडिओ, त्यांचा फोटो, त्यांचा आवाज ऐकलं ना आम्हाला खूप वाईट वाटतं, म्हणून आम्ही बघत नाही. आणि हे सांगण्याचं तात्पर्य हेच आहे तुमच्यासाठी की तुम्ही जाऊन बघू शकता. आणि दुसरी गोष्ट, गायू काय गं ताई गायूला दाखवत नाहीस, किती मोठी झाली हे विचारता. आपला राजश्री जयश्री सिस्टर चॅनल दुसरा आहे, त्याच्यावरच गाईचे व्हिडिओ मी काम करताना माझ्या डेली रुटीनमध्ये त्यांचे ते जे पण असतात, माझ्या तिन्ही मुलांचे असतात, तर तुम्ही तिथे बघू शकता. ह्या ह्या चॅनलवर पण गायूचे माझ्या तिन्ही मुलांचे व्हिडिओज असतात कधी कधी. तर असं काही नाही, मी जेव्हा मला टाईम भेटेल ती मधी कधी येईल. आता बारकं नाही लई पळापळी करते इकडं तिकडं, जेव्हा जेव्हा येते मी टाकत असते व्हिडिओ. तर ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. आणि
दादू आणि राजश्रीच्या आत्म्याला शांती लाभो. माझ्या तिन्ही मुलांवर त्यांचा आशीर्वाद असावा हेच अपेक्षा करते मी त्या दोघांना.